गंगापूर तालुक्यातील क्रीडा संकुलाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडले असून हे काम त्वरित सुरू करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा जिल्हा हँडबॉल संघटनेचे अध्यक्ष aabasaheb shirsath यांनी दिलाय. गंगापूर तालुका क्रीडा संकुलाचे काम बऱ्याच दिवसांपासून रखडले आहे. हे काम लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा aabasaheb shirsath यांनी दिलाय. गंगापूर तालुक्यातील खेळाडूंसाठी शासन तयार करत असलेले तालुका क्रीडा संकुलाचे काम काही तांत्रिक अडचणींमुळे गेल्या अनेक दिवसांपासून बंद होते. हे काम पुन्हा लवकर सुरू करून चालू शैक्षणिक वर्षात तरी खेळाडूंना क्रीडांगण उपलब्ध व्हावे यासाठी जिल्हा हँडबॉल संघटनेचे अध्यक्ष aabasaheb shirsath यांनी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर गंगापूरचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्यासोबत झालेल्या बैठकीत काही तांत्रिक अडचणीमुळे निधी उपलब्ध झाला नाही, तो निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात येईल आणि ठेकेदारास काम लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचनाही केल्या आहेत असं यावेळी तहसीलदारांनी सांगितलं. आयोजित बैठकीला सार्वजनिक विभागाचे अभियंता शेळके, जिल्हा क्रीडा अधिकारी उर्मिला मोराळे, क्रीडा अधिकारी गोको तांदळे, युनायटेड कंपनीचे ठेकेदार मोहम्मद रफिक युसुफ.